Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार, त्यामुळे मी छान अशी साडी घातली आहे रेड कलरची. आणि इथे मी माझ्या घराचा जो उंबरा आहे तिथे गोमूत्र आणि हळदीने लेपन केलं आणि उंबऱ्यावरती मी मध्ये कुंकवाने स्वस्तिक काढलं आणि साईडला लक्ष्मीची पावलं देखील काढली. आता मी पूजा केली, परंतु फुलं आत्ता नाही आहेत, कारण की मी प्रशांतजींना सांगितलंय आणि ते मला बोलले की हो मी तुला फुलं आणून देईल. तर काल मी दोन्ही पारायण वाचले, परंतु आज तर जसं की मार्गशीर्षचा गुरुवार पण आहे, म्हणजे आता गुरुचरित्राचे दहा ते एकवीस अध्याय आहे आज, ते वाचून घेईल. थोडासा मध्ये दहा पंधरा मिनिटाचाच ब्रेक घेईल, जास्त ब्रेक नाही घेणार. आणि मग स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करेल आणि मग परत थोडासा ब्रेक घेऊन पूजा मांडेल मार्गशीर्षच्या गुरुवारची. तर आज पूर्ण दिवसभर माझा जसं काही पूजेतच जाणार आहे. देवपूजा केल्यानंतर मी इतर घरातली कामं वगैरे केली, कारण साडेबारा वाजायची वाट बघत होते मी. साडेबारा म्हणत म्हणत एक वाजलाच आहे. तर चला आता मी गुरुचरित्र पारायण वाचायला बसते. दिवस खूप छान आहे, कारण की आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. आणि चला ह्या शुभ दिवशी माझे जे सबस्क्रायबर आहे ते तीस हजार कंप्लीट झाले, ते सगळे तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळेच. तर ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंय किंवा ज्यांनी नाही पण केलंय पण ते माझे व्हिडिओ बघतात, तर मी तुमच्या सगळ्यांची मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि माझ्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे ही ॲक्च्युली तीस हजार सबस्क्रायबर होणं, कारण की तुम्ही माझे नेहमी व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेलच की मी खरोखर म्हणजे प्रामाणिकपणे सांगते, खूप प्रयत्न केले, करते आणि करत राहणार, हे पण तितकंच खरं. आणि सबस्क्रायबर माझे तीस हजार आहे झाले, पण तुम्ही जर बघाल तर व्हिडिओंना व्ह्यूज नाहीये एवढे. सबस्क्रायबर वाढलेत पण व्ह्यूज नाहीये. तर मला खरोखर खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की एवढे सबस्क्रायबर आणि माझे व्हिडिओ फक्त हजार, पंधराशे, दोन हजार आणि कधी कुठले चालले तर तीन हजार, चार हजार, याच्या व्यतिरिक्त माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज येत नाही. तर आता मी व्हिडिओंसाठी खास काही असं करत नाही, मी तेही तुम्हाला सांगते. मी माझं जे डेली रुटीन लाईफ आहे, मिस्टर सकाळी जातात तर संध्याकाळी येतात, दिवसभर मी घरामध्ये एकटी असते. व्हिडिओंसाठी मी रोज उठून घराबाहेर फिरायला जाईल किंवा काही असं रोज नाही करू शकत. आणि मी जे काही माझं काही डेली रुटीन आहे ते मी शेअर शूट करते आणि तुमच्याशी शेअर करते. प्रयत्न असतो माझा बऱ्याचदा, म्हणजे कुठे बाहेर गेले, मंदिरात असेल, काही कामानिमित्त असेल तर नक्कीच मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. परंतु माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज नाहीये, तर जे माझे व्हिडिओ बघतात माझे व्ह्युअर्स, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे माझ्या व्हिडिओची क्वालिटी चांगली नाहीये का, किंवा मी जे काही शेअर करते ते एवढं इंटरेस्टिंग नाहीये का, का माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज येत नसेल, असं तुम्हाला काय वाटतं? ज्या माझ्या मैत्रिणी मोस्टली लेडीजच माझे जास्त व्हिडिओ बघता, तर मी त्यांनाच हे विचारू इच्छिते की तुम्ही या प्लॅटफॉर्मवर यूट्यूबवर अजूनही इतर कॉन्टेंट क्रिएटर्स असतील ज्यांचे तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही माझे पण व्हिडिओ बघता, तर माझ्या खरंच हे लक्षात येत नाहीये, पण मला तुमच्याकडून नक्कीच हे जाणून घ्यायला आवडेल की का माझ्या व्हिडिओंना व्ह्यूज येत नसतील. मला माझी चूक सांगितली तर नक्कीच मी त्याच्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल, कारण तुम्हाला एक माहिती आहे की आपण कुठली गोष्ट करतो तर आपण त्याच्यात सक्सेस होण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि माझे प्रयत्न हेच आहे की माझ्या चॅनलला साडेचार वर्ष झाले आणि तेराशेच्या पेक्षा जास्त व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर. मी बघते खूप सगळे यूट्यूबर, मी तर लक मानते याच्यामध्ये, ॲक्च्युली लक असणं खूप गरजेचं आहे. काही काही खरोखर असे कॉन्टेंट क्रिएटर आहे की जे खरोखर खूप छान व्हिडिओ बनवता, खूप छान ते कॉन्टेंट क्रिएट करता, मग ते काही नॉलेजेबल असेल किंवा मग एंटरटेनिंग असेल आणि ते खरोखर सक्सेस होता, तर त्यांना खरंच ॲप्रिशिएट करायला पाहिजे. पण त्याचबरोबर असे पण या प्लॅटफॉर्मवर खूप सगळे कॉन्टेंट क्रिएटर आहे जे विशेष काहीच असं करत नाही, खूप काही खास असतं बुवा त्यांच्या व्हिडिओंमध्ये, खूप घेण्यासारखं असतं, खूप शिकण्यासारखं असतं किंवा खूप एंटरटेनिंग असतं, असं काहीच नाहीये, तरी सुद्धा ते पण ग्रो करताय. मग असं वाटतं की आपला नशिबात नाहीये, चालायचं, ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे, ग्रो करताय याच्यात मला आनंद आहे. मी रोजच देवपूजा करते तेव्हा देवाला प्रार्थना करते तेव्हा भगवंताला हेच सांगते, संपूर्ण जगाचे कल्याण कर आणि त्यामागे माझे कल्याण कर. आणि माझा ह्या गोष्टीवर विश्वास आहे की आपल्या नशिबात जेव्हा जी गोष्ट लिहिलेली आहे ती त्याच वेळेला मिळणार आहे. माझ्या नशिबात आत्ता नसेल, जेव्हा असेल तेव्हा मिळेल, पण तो एक भाग वेगळा आहे. तरी पण मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला काय वाटतं, मी काय चेंज करायला पाहिजे माझ्या व्हिडिओंमध्ये जेणेकरून माझ्या व्हिडिओंना चांगले व्ह्यूज येतील. तीस हजार हा आकडा माझ्या सबस्क्रायबरचा कंप्लीट झाला आहे, तर तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच. तर अगदी मनापासून म्हणतो ना, म्हणजे अंतःकरणापासून मी तुमच्या सगळ्यांची खूप म्हणजे खूप आभारी आहे. आणि माझे दोन्ही मुलं जेव्हा व्हिडिओ कॉल करतात ते मला म्हणतात, मम्मा हे किती जुनं स्वेटर आहे, तू काय हे स्वेटर घातलं. आणि माझ्या आता गेले सात वर्ष मी ठाण्यामध्ये राहत होते आणि ठाण्यामध्ये मुंबईमध्ये थंडी हा प्रकार बिलकुल नसतो, कधी स्वेटरची गरज पडली नाही. हा जॅकेट वगैरे खूप आहे डेनिमचे वेगवेगळ्या प्रकारचे, पण आता घरातच राहायचंय काय उगाचच वेगवेगळे घालून म्हणजे एवढा मी विचार करणारी व्यक्ती नाही. मी त्यांना म्हटलं काय होतं, थंडीपासून माझं संरक्षण होतं याच्याशी मला मतलब आहे. तर कदाचित तुम्हालाही दोन तीन दिवसापासून दिसत असेल, आता मला अचानक आठवलं, कारण इथे दिवसभर थंडी वाजत असते. दुसरं म्हणजे गुरुचरित्राचं पारायण वाचून झालेलं आहे. आता स्वामी सारामृतचं पारायणाला सुरुवात करायची आहे आणि ते झाल्यानंतर मग संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे सव्वासांची वेळ आपण ज्याला म्हणतो लक्ष्मी माता यायची वेळ, त्यावेळेस मी गुरुवारच्या पूजेची मांडणी करेल आणि ते पोथी वगैरे वाचेल. तर पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. अजून व्हिडिओ कंटिन्यू होणार आहे, पण हा माझा आनंद, माझा हॅपी, म्हणजे मी खुश झाली ना आता, म्हणून आताही तुम्हाला सगळ्यांना म्हणते लव्ह you all. असंच माझ्या चॅनलला प्रेम देत राहा. तर मी आता इथे प्रशांतजींसाठी जेवण बनवून घेऊ म्हटलं, तर मी इथे पनीरची भुर्जी बनवते. माझ्या चॅनलवर ऑलरेडी मी पनीरची भुर्जीची रेसिपी कधीतरी शेअर केलेली आहे. आणि ते बोलले की मी आणून देईल तुला लवकर. आणि इथे ना काही ऑप्शन नाही आहे ॲक्च्युली, म्हणजे कुठे मी जाऊन घेऊन येईल, खूप लांब आहे पानं फुलं वगैरे. म्हणून मग म्हटलं चला आपण तोपर्यंत स्वयंपाक तरी करून घेऊ. मग त्यांच्यासाठी हे बघा इथे मी अशी छान पनीरची भुर्जी बनवली. थोडंसं दूध टाकायचं दोन तीन चमचे, म्हणजे अशी सॉफ्ट होते मस्त भुर्जी. आणि पनीरची भुर्जी बनवून झाल्यानंतर आता मी म्हटलं देवीला आपण प्रसाद करून घेऊ, कारण भुर्जीला तर कांदा लसूण ते सगळं होतं. मग इथे शेवया घेतल्या मी आणि त्याला तुपामध्ये भाजून घेतलं, दूध टाकलं, इलायची पावडर टाकली, साखर टाकली, काही ड्रायफ्रूट टाकले कुटून आणि छान अशी नैवेद्यासाठी खीर बनवून घेतली. आणि मग मला प्रशांतजींचा फोन आला.
प्रशांतजी काही फ्रूट्स आणि व्हेजिटेबल घेऊन आले आणि ते मेन गेटवर ठेवून गेले आणि ते बोलले की माझं काही महत्त्वाचं काम आहे, तर तू मेन गेटवर येऊन ते घेऊन जा. तर मी ते घेण्यासाठी खाली उतरली. तर आज काय विशेष, मी स्वेटर घातलंय पण मला काय विशेष थंडी नाही वाटली. इथे थंडी नाही आहे म्हणजे आज एवढी बाहेर असं.
आणि ना सध्या खूप लवकर असा बाहेर अंधार होऊन जातो. तर मी इथे डिटेलमध्ये पूजेची मांडणी शेअर नाही केली आहे, कारण की मी पहिल्या गुरुवारची पूजेची मांडणी मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केली होती. तर हो तेच की आता पूजा मांडायची म्हणजे नागलीची पानं, फुलं, फळं ते सगळं पाहिजे ना. आता पहिल्या गुरुवारी मी लिंगमपल्लीला गेली होती, जे की प्रचंड लांब आहे. आणि प्रशांतजी बोलले की हो मी तुला आणून देईल. ॲक्च्युली मला सकाळी आठवण नाही आली, नाही तर ते जायच्या आधी त्यांनी मला आणून दिलं असतं. पण म्हटलं ठीक आहे चला. तर मी इथे छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली, दिवा लावून घेतला आणि आता इथे मी पूजेची मांडणी करते. आणि हो, माझ्या काही मैत्रिणींनी मला मेसेज केले की गुरुचरित्र पारायण करत असताना उपवास करायचा नसतो व तर मी आता म्हणजे आज गुरुवारी जेव्हा हा उपवास सोडला, मी जी शेवयाची खीर बनवली होती ना देवीला नैवेद्यासाठी, त्या खीरवर मी उपवास सोडला. आणि आता मी असं ठरवलं की दिवसा फळं खायचे, गुळाचा चहा आणि दुपारी एखादं फळ खाल्लं तर खाल्लं, आणि मग रात्री उपवास सोडून द्यायचा एक टाइम, म्हणजे दूधपोळी किंवा एखादी भाजीपोळी, ज्या भाज्या चालतात, तर तसं मी ठरवलेलं आहे. आणि ही जी साडी आहे ही मी नवरात्रामध्ये नऊ कलर फॉलो करायचे म्हणून ऑनलाईन मागवली होती आणि खूप कमी किमतीची साडी आहे, पण छान आहे, किमतीच्या मानाने खरोखर छान आहे. परंतु मी प्रत्येक साडीवरचे ब्लाऊज शिवत नाही बसले, कारण की ऑलरेडी माझ्याकडे खूप सगळे ब्लाऊज पडलेले आहे आणि मग कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणून मी येलो कलरचं ब्लाऊज घालून घेतलं तिच्यावरती आणि अशा पद्धतीने तयार झाली. तर हे बघा इथे मस्तपैकी माझी पूजा वगैरे मांडून झाली आणि मी म्हटलं तसंच मी पूजा मांडत असतानाच प्रशांतजी आले, पण ते कसं आहे त्यांनी बघून घेतलं हा हिचा स्वयंपाक वगैरे करून झालाय, तर मग त्यांनी काय मला डिस्टर्ब केलं नाही. मी निवांत छान अशी माझी पूजा मांडली, कथा वाचली आणि ज्या आरत्या वगैरे आहे त्या आरत्या वगैरे सगळ्या करून घेतल्या. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या या सुपरमॉम चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी तुमच्या सगळ्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण करो ही मातेच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. तुम्हाला मला कमेंट करून कळवायचं आहे की मी व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला पाहिजे. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे, तेव्हा आठवणीने कमेंट करून मला सांगा की मी काय सुधारणा केली पाहिजे. आणि फुलं आल्यानंतर मी देव्हाऱ्यातल्या देवांना देखील सगळी फुलं वगैरे वाहून दिली छान.